24 फूट उंच भव्य दिव्य शिवलिंग, डोळ्यांचे पारणे फेडणारा होलोग्राफिक शो आणि हजारो भक्तांच्या मुखी एकच नाम, ओम नमः शिवाय. मुंबईच्या घाटकोपरमध्ये यंदा महाशिवरात्रीचा असा काही उत्साह पाहायला मिळाला की संपूर्ण परिसर जणू कैलास धाम बनला आहे. ब्रह्माकुमारीजच्या 90व्या त्रिमूर्ती शिवजयंतीचा हा मॅग्नम ओपस सोहळा नेमका आहे तरी कसा? पहा आमचा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी वैदही मराठे. आपण पाहत आहात Bharat 24 Taas. ब्रह्माकुमारीज योग भवन मुंबई घाटकोपर सबझोनतर्फे 90व्या त्रिमूर्ती शिवजयंतीनिमित्त 3 दिवसीय महाशिवरात्री महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. 14 ते 16 फेब्रुवारी दरम्यान चालणाऱ्या या सोहळ्याने घाटकोपरच्या पीस पार्कला एका दिव्य ऊर्जेच्या केंद्रात रूपांतरित केले आहे. या महोत्सवाचे सर्वात मोठे आकर्षण ठरत आहे ते म्हणजे 24 फूट उंच भव्य दिव्य शिवलिंग, ज्याच्या दर्शनासाठी मुंबईभरातून हजारो भाविक गर्दी करत आहेत. होलोग्राफिक शो आणि शिवमहिमेवर आधारित नृत्यनाटिकेने हा सोहळा तांत्रिक आणि आध्यात्मिक दृष्टीने अधिकच समृद्ध केला आहे. या पावन प्रसंगी Rajyogini शकू यांनी आत्मजागृतीचा संदेश दिला, तर आध्यात्मिक वक्ते Rajyogi Nikunj यांनी सध्याच्या तणावपूर्ण काळात सकारात्मक विचारांची गरज अधोरेखित केली. विशेष म्हणजे मुंबईच्या नवनिर्वाचित महापौर रितू तावडे यांनी देखील या सोहळ्याला हजेरी लावली. रितू तावडे यांनी ब्रह्माकुमारीजच्या कार्याचे कौतुक करत मुंबईची सेवा पूर्ण समर्पण आणि सकारात्मकतेने करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त केला. तसेच भाजपा प्रवक्ते Bhalchandra Shirsat आणि ब्रह्माकुमारी सुविष्णुप्रिया यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीने या सोहळ्याची शोभा वाढली. महोत्सवात Saraswati Swar Sangeet साधनातर्फे सादर झालेल्या भजनांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले आहे. आज 16 फेब्रुवारी रोजी फॅन्सी ड्रेस स्पर्धा आणि विश्वशांतीच्या प्रार्थनेने या भव्य महोत्सवाचा समारोप होणार आहे. राजयोग आणि ध्यानाच्या माध्यमातून शांतीचा संदेश देणारा हा सोहळा घाटकोपरकरांसाठी खऱ्या अर्थाने एक आध्यात्मिक पर्वणी ठरला आहे.